मार्गावरती ट्रॅव्हल करत असताना मला झोप येत होती. त्याचं मुख्य कारण म्हणजे Hello friends, welcome back to our YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो बघा, सूर्योदय झाला आहे, होत आहे. सकाळचे जवळजवळ पावणे सात ते सात झालेले आहेत आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण चाललो आहोत ट्रॅव्हल ब्लॉग. आपण नाशिक साईडला कालच आपण काकडा बघितला. काकडाचा व्हिडिओ तुम्ही हा दोन पार्टमध्ये बघितला असेल, पार्ट वन आणि पार्ट टू. मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही अजून सब सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या व्हिडिओला शेअर, लाईक अँड तुमच्या मित्रपरिवारामध्ये पुढे फॉरवर्ड करा. मित्रांनो, ह्या व्हिडिओ मी शेवटपर्यंत बनून राहा. बघू आपल्या पुढे काय बघायला मिळतंय. आणि आपल्याबरोबर कोण आहे बघा, अद्वैत, हॅलो. आनंदी, हॅलो. चला मित्रांनो, बघूया या व्हिडिओमध्ये पुढे काय बघायला मिळतंय. Thank you guys, please stay tune. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ट्रॅव्हलिंग ब्लॉग आपल्या मेहुल चिपळूणकर ते आपण चालू केलेले आहेत. या. हॅलो फ्रेंड्स, मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत सात आणि रस्त्याला धुकं तुम्ही बघू शकता, भरपूर असं धुकं आहे. आपण आहोत नाशिक रोडला आणि हवेमध्ये गारठा सुद्धा आहे. हवेमध्ये बऱ्यापैकी गारठा सुद्धा आहे. धुकं बघा ना. थोड्याच वेळाने आपलं इगतपुरी घोटी कसारा घाट चालू होईल. बघूया पुढे काय वातावरण आहे ते. आपण आहोत कसारा घाटामध्ये. कसारा घाटाची नागमोडी वळणं, पण घाट रस्ता छान आहे. थोडं ट्रॅफिक आहे, हेवी व्हेकल सुद्धा आहेत. बघा नागमोडी वळणं. ऑक्टोबरचा महिना आहे, भात सुकायला घेतलेली आहेत आणि नोव्हेंबर सुद्धा उजाडलेला आहे. ऑक्टोबर, मिड ऑक्टोबरमध्ये मध्ये मध्ये पाऊस होता, तर आम्ही डेफिनेटली नोव्हेंबर महिना उजाडलाच असेल भात सुकायला. चला आपण या नाशिककडे पुढे जाऊया, घाट क्रॉस करूया आणि नाशिकच्या रोडला लागूया. मित्रांनो, ट्रॅव्हल ब्लॉग्स आपण चालू केले आहेत आणि त्यानंतर पहिल्यांदा आपण येतोय वाया कार बा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. ओके, हा मार्ग नाशिक, शिर्डी आणि पुढे नागपूरला जातो. बऱ्याच जणांनी तुम्ही प्रवास केलाच असेल या मार्गाने. माझ्यासाठी हा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स असणार आहे. बघूया पुढे काय बघायला मिळतंय. एंट्री करतोय समृद्धी महामार्गाला towards Nashik Shirdi. Automatic toll असेल बहुतेक असं वाटतंय.
असा काय मस्त असा रोड, सिमेंटचा रोड आहे, चार पदरी, दोन पदरी जायला आणि दोन पदरी यायला. आपण नाशिक शिर्डी मार्गावर चाललो आहोत.
In three hundred meters, continue on to Hindu Hrudasamrat Balasaheb Thackeray Maharashtra Samruddhi Mahama.
okay, मस्त असं रोड बांधलेला आहे समृद्धी महामार्ग. या महामार्गाबद्दल बरंच काही ते आपण ऐकलं होतं, आज स्वतः प्रत्यक्षपणे एक्सपिरियन्स करायला मिळाला. महामार्ग तर छानच बांधलाय मित्रांनो. या महामार्गावरती मी असं ऐकलंय मोजून नागपूरपर्यंत एक किंवा दोनच पेट्रोल पंप आहेत. ओके, आणि फूड स्टॉल सुद्धा एकदम एक का दोनच आहेत. पाण्याची बॉटल वगैरे सह आपण कॅरी करावी लागते असं मी याच्यात ऐकलंय.
Continue on Hindu Hrudasamrat Balasaheb Thackeray Maharashtra Samruddhi Mahama for one hundred five kilometers.
बघूया आपण हा experience करूया. एक्झिटच्या वेळेला, या महामार्गावरून एक्झिटच्या वेळेला मी माझा तुम्हाला एक्सपिरियन्स शेअर करतो. ओके, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा मित्रांनो. मित्रांनो मित्रांनो आपला प्रवास चालू आहे स-, अ, महामार्गावरून. समोर दूरवर पवनचक्क्या आहेत. चांगलंसं उजळलंय. सकाळचे वाजले आहेत साडेआठ पावणे नऊ. उजाडलंय, ऊन पडलेलं आहे आणि लांबवर तुम्ही बघू शकता या फ्रेममध्ये तर पवनचक्क्या. ओके, वीज निर्मिती बऱ्याच भल्या मोठ्याशा पवनचक्क्या आहेत रोडला. पवनचक्क्यांचा काय प्रकल्प आहे. आपला प्रवास सुंदररित्या चालू आहे महामार्गावरून. या तासभराचं अंतर उरलेलं आहे. बघूया पुढे काय बघायला मिळतंय. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला अपडेट दिला होता एंट्रीला, दोन्ही दोन असे चार पदरी रोड आहे, पण पुढे ती सहा पदरी रोड आहे. तीन यायला तीन जायला, अशा सहा पदरी छानसा असा सिमेंटचा रोड आहे. लेफ्ट साईड राईट साईड तुम्ही व्हिडिओ फ्रेममध्ये बघू शकता, काही शॉप्स नाही आहे, स्टॉल्स नाही आहेत, पेट्रोल पंप नाही आहे. मी असं बरंच या महामार्गापैकी ऐकलं होतं. त्यामुळे तुम्ही जर ह्या महा-, महामार्गावरती शिर्डी नागपूरला जाण्याचा जर प्लॅन करत असाल तर न विसरता पाण्याच्या बॉटल कॅरी करा. मित्रांनो, पाण्याच्या बॉटल कॅरी करा आणि, अ, पेट्रोल, हवा गाडीमध्ये, गाडीच्या टायरमध्ये ही नक्की भरून घ्या. प्रिकॉशनरी ह्या गोष्टी नक्की करून घ्या. बघा, तुम्हाला या माहितीचा नक्कीच उपयोग होईल. पण समृद्धी महामार्गावरती हिंदी हृदय सम्राट समृद्धी महामार्ग याच्यावरती प्रवास करतोय. मित्रांनो, मला काय खरं आठवलं माहित आहे, आपल्याला कोकणामध्ये तर आपली फेरी होते वर्षातून दोनदा तीनदा होतेच, आपलं गाव तिकडे असल्यामुळे चिपळूण. तुम्हाला ते असं कोकणाचे ब्लॉग्स बघायला मिळणार आहेत. पण, अ, कुठेतरी मनामध्ये वाटतं हा केवढा सुंदर असा छानसा समृद्धी महामार्ग हिंदू हृदय सम्राट सिमेंटचा बनवला आहे, तीन आणि तीन पदरी छान असा स-, गाडी एकदम कंटिन्युअस एक ऐंशी ते शंभरच्या स्पीडने चाललेली आहे. अ, काहीच त्रास नाही, स्ट्रेट आपण चाललेलो आहोत आणि रस्त्याला खड्डे बिलकुल नाहीत. तर thanks to Gadkari, Nitin Gadkari साहेब. पण त्याचप्रमाणे आपण ह्या व्हिडिओमार्फत, अ, एक, अ, इच्छा अपेक्षा बाळगूया, असाच रोड किंवा ह्यापेक्षाही चांगला किंवा ह्या बरोबरीने काही असू दे, लवकरात लवकर मुंबई गोवा हायवेचा होऊन जाऊ दे. मुंबई मुंबई गोवा हायवेच्या रोडची कंडिशन खूपच खराब आहे. गणपतीला थोडी डागडुजी होते, पण नंतर तुम्हाला माहिती आहे परत खड्ड्यामध्ये रस्ता होतो आणि मग काय रस्ता रस्ता खड्ड्याचा का खड्ड्याचा रस्ता हेच कळत नाही. बरेच जण मुंबई महाराष्ट्रामध्ये किंवा बाहेरगावचे यांनी मुंबई गोवा शक्यतो अवॉइड करायला प्रयत्न करतात, बाय फ्लाईट जातात. पण फ्लाईटसुद्धा चिपी विमानतळावरती पाहिजे तसे फ्लाईट्स अवेलेबल नाही आहेत. त्यामुळे शेवटी हा बाय रोड जायचा असेल तर त्रासच आहे. रेल्वे तर नेहमी आपली कोकण रेल्वे छानच आहे, पण ती नेहमी प्रवाशांच्या गर्दीने तुडुंब भरली असते. त्यामुळे लवकरात लवकर गडकरी साहेब इथे लक्ष घालतील आणि आपला मुंबई गोवाचा हायवेचा रोड बऱ्यापैकी छान करतील. त्यामुळे काय होतं माहिती आहे मित्रांनो की ट्रान्सपोर्टेशन चांगलं असेल ना तर बिझनेस लाईन छान बनते, तिथे रोजगाराची निर्मिती होऊ शकते. तर माझं तर पडखर मत आहे की आता इलेक्शनचा जवळ आलं आहे, जर जो व्यक्ती जो पक्षाचा आमदार खासदार आपली कामं करून देत असेल ना अरे सर्वसामान्यासाठी, एक्झाम्पल मुंबई गोवा हायवे म्हणा, बेसिक पाण्याचे प्रश्न म्हणा, किंवा आपले लोकल ट्रेन्स, लोकल ट्रेन्सची कंडिशन बघू शकता. आहेत लोकल ट्रेन्स मुंबईच्या चांगल्या, पण किती वर्षा वर्ष ती जुन्याच ट्रेन धावत आहेत. तर अशा गोष्टींकडे इन्व्हेस्ट केलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये रेव्हेन्यू छान वगैरे येतो तर इन्व्हेस्ट करून छानशी सुव सुविधा दिली पाहिजे. हो, मान्य आहे की मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं छानपैकी पसरत आहे, तरी पण बघा ना कोविडच्या आधीपासून मेट्रोचं काम चालू आहे. ठाणे मेट्रो म्हणा किंवा अजून फेज अजून काही चालू व्हायचे आहेत. मेट्रोचं जाळं तर व्हायलाच पाहिजे, पण लोकल ट्रेनमध्ये सुद्धा लक्ष घातलं पाहिजे. आणि सुंदर अशी नंदनी सुंदर अशी छान अशी मुंबई नगरी आपल्याला अनुभवता आली पाहिजे. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी म्हणतात, तर त्याप्रमाणे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, माझं पडखर मत आहे. तर मित्रांनो आपला प्रवास चालूच राहील. तर तुम्ही इलेक्शन जवळ येत आहे तर विचार करा, जी पक्ष आपल्यासाठी काम करतो त्यांनाच तुम्ही आवर्जून मत द्या असं मी तुम्हाला आवाहन करतो. आणि बघा शेवटी तुमचा निर्णय आहे. होप फॉर the best, चांगला पक्ष निवडून येईल आणि पुढे छान अशी आपल्या सर्वसामान्य जीवना लोकांसाठी कामं होतील. या पुढे मध्ये बघूया सुंदर असा महामार्ग प्रवास आपला चालू आहे. शकता महामार्गावरती प्रवास करताना आम्हाला एक पेट्रोल पंप लागला एच पीचा. इथे रेस्ट रेस्ट आहे वॉशरूमसाठी आणि पेट्रोल पंप आहे एच पीचा. शिर्डीपासून आपण चाळीस मिनिटाच्या अंतरावर आहोत, फक्त चाळीस मिनिटं. इथून शिर्डी हे चाळीस मिनिटाच्या अंतरावर आहे आणि इथे रेस्ट आणि तुम्हाला एच पीचा पेट्रोल पंप दिसतो. इथे तुम्ही फ्रेश होऊ शकता. मी या व्हिडिओच्या एंडला माझा समृद्धी महामार्गावरचा हिंदू हृदय सम्राट समृद्धी महामार्गाचा एक्सपिरियन्स एक शेअर करणार आहे. या व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला बोलतो. या व्हिडिओमध्ये प्लीज शेवटपर्यंत बनून राहा. ओके, मी माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. मला समृद्धी महामार्गाचा एक्सपिरियन्स काय आला आणि इम्पॉर्टंट अशा टिप्स तुम्हाला देणार आहे, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा मित्रांनो. रेस्ट एरिया आहे, गार्डन टाईम मित्रांनो बघू शकता. वडापाव, चहा, मिसळपाव आणि स्नॅक्स आयटम. रेस्ट एरिया, असा रेस्ट एरिया इथे स्नॅक्स आहेत पुढे, बघूया काय इथे मिळतात ते. बरेच स्नॅक्स आयटम मॉर्निंगचे मिळतात. इडली, डोसा, वडा, मिसळपाव, चहा आणि इथे कंबोमध्ये डिस्प्ले केलेले आहेत फूड्स. लहान मुलांसाठी आईस्क्रीम सुद्धा आहे. तर मित्रांनो, असा होता आपला समृद्धी महामार्ग, हुंदीर हिंदू हृदय सम्राट समृद्धी महामार्गावरचा प्रवास. आतापर्यंत तुम्हाला कळलं जसं आपण कुठे चाललो आहोत. तो यस मित्रांनो, आपण चाललो आहोत साई नगरी, ओम साईराम. आपण चाललो शिर्डीला. आपण आलो शिर्डीला. आपण एक्सप्रेस हायवेवरून एक्झिट घेतोय. एक्झिटला टोल अमाऊंट कट होईल. एंट्री त्यांनी घेतली व्हेकलची, एक्झिटला टोल अमाऊंट डिडक्ट होईल. सांगतो तुम्हाला, देतो माहिती, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बंद राहा. बोला मित्रांनो, ओम साईराम. मी माझा समृद्धी महामार्गावरचा एक्सप्रेस हायवेचा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे या व्हिडिओच्या एंडला. तर तुम्ही या व्हिडिओच्या एंडपर्यंत प्लीज बंद राहा. खूप इंटरेस्टिंग अशा मी गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. जो काय मला अनुभव आला त्या नक्कीच तुम्हाला उपयोगी पडतील असं me मानतो.
In five hundred meters, take the ramp to National Highway seven fifty-two G.
या पुढे बघा काय बघायला मिळतं. Thank you. Hello friends, तर मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला म्हटल्याप्रमाणे मला जो आला होता हिंदू हृदय सम्राट समृद्धी महामार्ग याच्यावरचा एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर आता मी शेअर करतो. आम्ही शहापूरवरून मित्र, जसं तुम्हाला माहिती आहे, आम्ही शहापूरवरून शिर्डीला निघालो वाया एक्सप्रेस हायवे. एक्सप्रेस हायवेचा टोल कट झाला, एक्सप्रेस हायवे चालू झाला आणि रस्त्याच्या दुतर्फा तुम्ही म्हणाल ना मित्रांनो, ही वस्ती नाहीच आहे. तुम्ही रस्त्याच्या लेफ्ट साईडला, राईट साईडला बघाल ना की मानवी वस्ती नाही किंवा काही घर घर नाही, बैठी घर नाही, दूर दूर तक तिथे काही नाहीये. इवन तुम्हाला सपोज गाडीचा काय तुमचा प्रॉब्लेम झाला, दुरुस्तीसाठी तिथे काही सुविधा नाहीये. मी जो अनुभव केला तर तुम्हाला सांगतो, एंट्री टोल नाक्याची जेव्हा एंट्री झाली, आपण व्हेकल एंट्री एंटर केली हायवेला, त्याच्यानंतर जवळजवळ दीड ते दोन तासानंतर म्हणजे शिर्डीला आम्हाला पोहोचण्यासाठी थर्टी मिनिट्स बाकी होते, अर्धा तास, तेव्हा कुठे रेस्ट एरिया आला पेट्रोल पंपावरती. आणि तो मित्र मी मी सांगेन तो हा मॅन्डेटरी आहे, तो तुम्ही रेस्ट एरियामध्ये रेस्ट घ्याच. कारण काय झालं माझ्याबद्दल, या महामार्गावरती ट्रॅव्हल करत असताना मला झोप येत होती. त्याचं मुख्य कारण म्हणजे गाडीमध्ये माझ्याबरोबर बाकी प्रवासी होते, ते सगळं आराम करत होते. रात्री उशिरा झोप झाल्यामुळे आणि सकाळी लवकर उठल्यामुळे ते झोपले होते. त्यांना पाहून म्हणा किंवा रस्त्याच्या दुतर्फा काहीच वस्ती नाही, काहीच बघण्यासारखं नाही आहे. सरळ सोड रस्ता चालू आहे, गाडीचा पीस ऐंशी, शंभर, एकशे दहा, एकशे वीस. आणि मित्रांनो, जर तुमच्या गाडीच्या काचा बंद असतील तर आपल्या स्पीडचं लिमिट आपल्याला कळत नाही. स्पीड लिमिट आहे एकशे वीसपर्यंत, पण कधी आपल्या आपल्याकडून एक्सलेटर जास्त प्रेस केलं जातं आणि कधी स्पीड वाढतो हे आपल्याला कळतच नाही. त्यामुळे स्पीड लिमिट मित्रांनो पाळा. आणि अजून एक मी तुम्हाला सांगेन, झोप येत असेल तर तुम्ही डेफिनेटली मॅन्डेटरी रेस्ट एरियामध्ये जा, इथे फ्रेश व्हा आणि पुढच्या आपल्या प्रवासाला सुरुवात करा. एअर पूर्णप्रमाणे व्यवस्थित भरून घ्या. इव्हन स्टेपनी टायरची सुद्धा तुम्ही मेंटेन करा, हवा प्रॉपर असली पाहिजे एअर. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याबरोबर वॉटर बॉटल कॅरी करा. बराच वेळ तिथे कॅन्टीन किंवा रेस्ट एरिया नाही आहे. जवळजवळ दोन अडीच तासाचा प्रवास केल्यानंतर आम्हाला जो पहिला लागला तो रेस्ट एरिया, तो मॅन्डेटरी रेस्ट एरियामध्ये तुम्ही रेस्ट घ्या, डोळ्यावरती पाणी मारा, फ्रेश व्हा, जो कोण ड्रायव्हर असेल तो. आणि गाडी गाडीमध्ये तुम्ही ना बहुतेक सॉंग्स लावा, त्यामुळे तुम्ही कसे इंटरॅक्टिव्ह राहाल, बोलत राहाल आणि तुम्हाला जो डोळ्याची झापड येणार नाही. मला तर झापड येत होती, मी प्रिकॉशनरी गाडी साईडला घेतली, डोळ्यावरती पाणी मारलं, फ्रेश झालो आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर मी परत एकदा मित्रांनो सांगतो, तुमच्या गाडीचे टायरची हवा चेक करून घ्या, प्रेशर चेक करा, गाडीच्या टायरची हवा चेक करा, प्रेशर चेक करा, तिथे परफेक्ट राहा. पाण्याच्या बॉटल कॅरी करा, काही स्नॅक्स आयटम असेल तर ते कॅरी करा, आवर्जून कॅरी करा, कारण दूर दूर दोन अडीच तास तीन तास होईपर्यंत तिथे तुम्हाला फूड मिळणार नाही, आजूबाजूला मदत मिळणार नाही. त्यामुळे ज्या मॅन्डेटरी गोष्ट आहेत तर मित्रांनो प्लीज तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही तुमचा प्रवास सुखकार सुखकारक हो अशी मी इच्छा अशा बाळगतो. नक्की समृद्धी महामार्ग तुम्ही बिंदास प्रवास करा, पण स्वतःची पहिली काळजी घ्या, प्रिकॉशनरी मॅन्डेटरी ज्या गोष्टी आहेत त्या फॉलो करा आणि तुम आणि तुम्ही नक्कीच समृद्धी महामार्गाने काही अडचण न बाळगता तुम्ही तुमचा प्रवास करता. समृद्धी मार्ग एकदम सेफ्ट आहे आणि चांगलाही आहे, थ्री बाय थ्री लाईन आहे. पण प्लीज बेसिक ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, त्या टिप्स दिल्या, त्या तुम्ही नक्की पाळा आणि त्याचा नक्की तुम्हाला हा फायदा होईल. हेच मला तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत हा मेसेज द्यायचा होता.